साधारण 50 कोटीची उलाढाल या निवडणुकीच्या निमित्तानं झाली असावी. जास्तच सरासरी एका उमेदवाराच्या 70 लाख रुपये एका उमेदवाराचा खर्च आहे.
एक राजकीय अजेंडा आहे की लोकांना असतो आम्ही करतोय, पण कुठल्या एका विट्यातल्या का सामान्य नागरिकांना म्हटलंय का नाही तुम्ही बॅनर उभा केले म्हणून फास लावून घेतो म्हणून? काही नाही. ह्यांच्यावर जर खरंच प्रेम असतं तर यांनी पैसे वाटले नसते आणि पैशाचा एवढा वापर झाला नसता.
बैलांच्या बाजारात जसा बैलांचा दर निघतो, तर जनावरांचा दर निघतो, असा दर या निवडणुकीत मतदारांचा निघताना मी बघितला आहे.
कोंबड्या आधी का अंडा आधी, म्हणजे लोक पैसे मागतात म्हणून ते देतात का ते पैसे देतात म्हणून लोक घेतात, हा म्हणजे वादग्रस्त विषय आहे.
ही विटा नगरपालिकेच्या इतिहासातली ही पहिली निवडणूक आहे की जी एकमेकाच्या समोरासमोर येऊन लढली गेली.
जर एखादा आर्थिकदृष्ट्या सदृढ असणारं कुटुंब, ज्याचं ITमध्ये मुलगा आहे, दोघंजण घरात कमवत आहेत आणि 3-3.5 लाख रुपये इन्कम आहे, तो रात्री 12 ते 1 वाजेपर्यंत जर एखाद्या कार्यकर्त्याला फोन करत असेल आणि पैसे मागत असेल तर नेत्यांनी काय करायचं?
मतदार विकला जातो हे मान्य आहे, पण तो का विकला जातो? लोकांची अशी मानसिकता की चोरांची लंगोटी का सोडा, लोकांच्या नजरेत हे नेते चोर आहेत.
म्हणजे जे 65 लाखाला गाळे विकलेले आम्ही 8 कोटी रुपये नगरपालिकेला मिळवून दिले. पार्किंगसारखी जागा असेल ते शहराला पार्किंगची सुविधा देणारी आज जागा आमच्या प्रयत्नानं माघारी आली.
आणि 4000 मतं हे भाजप विरोधी 100% नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला मिळालेत.
राजकारण हा या सगळ्यांचा धंदा आहे. हे पैसे मिळवायसाठी राजकारण करतायत. राजकारणातनं पैसा आणि पैशातून राजकारण हे सूत्र आहे.
तसं होत असताना तुम्ही election मध्ये कधी त्याच्या पाठीशी उभा राहत होता म्हणजे लोकांना तो कॉन्फिडन्स देत नव्हता. ते मला ह्या election मध्ये suhas babar सगळ्यांच्या मागं उभा राहून कॉन्फिडन्स देताना दिसले.
जनतेसाठी 24 तास अवेलेबल असणाऱ्या अनिल अप्पांची अवस्था काय झाली?
या सगळ्या त्यांची फसवणूक केली गेली हे वास्तव आहे.
ठीक आहे की तुम्ही कित्येक वर्ष काम केले, पण थोडंसं कुठं तर लवचिक धोरण.
त्यांना हे का करायचं होतं तर इकडचा डाव मोडायचा होता. हे असं नाही, ते शेवटी त्याच्यावर जरी तयार झाले असते ना तर ते हो घडायचंच नव्हतं.
आणि अक्षरशः मला तुला गोळ्या घालीन कुणाला राजेश टोपेला तुला अशापर्यंत भाषा वापरली आणि तुम्ही आज साळसुपणा दावा मानता की आम्ही विट्यात विकास करतोय, ही कितपत बरोबर आहे?
ही वैभव पाटलांची राजकीय हार आहे. त्यांच्याच पक्षानं, त्यांच्याच पार्टीनं त्यांच्यावर दाखवलेला अविश्वास आहे.
माजी आमदार sadhashiv patil किंवा त्यांचं घराणं यांची vitekar नागरिकांच्यावरती दहशत होती असं तुम्हाला म्हणायचं आहे?
होती ना, होती, 100% होती.
यांच्याकडे बोट दाखवले ते म्हणणार ते कुठं धुतल्या तांदळासारखे आहेत, त्यांच्याकडे दाखवले ते म्हणणार हे कुठं धुतल्या तांदळासारखे आहेत. म्हणजे एका नागड्यानं दुसऱ्याला नागडं म्हणायचं आपलं बोट हात ठेवून, अशी अवस्था सध्याच्या राजकारणाची आहे.